आम्ही आता एक योजना सुरू करतो आहे, लाडका मुख्यमंत्री, लाडका आमदार, लाडका खासदार, त्यांना मी पंधराशे रुपये प्रहार करून देणार आहोत. राज ठाकरेंनी अजून महाराष्ट्र पूर्ण पाहिला नाही, त्यांनी आधी पाहून घ्यावा, म्हणजे त्यांना लक्षात येईल.
भाऊ, राज ठाकरे म्हणतात लाडकी बहीण लाडका भाऊ आणल्यापेक्षा लाडका मतदार आणा, म्हणजे पैसे वाटणार.
मला वाटतं लाडका मुख्यमंत्री आला पाहिजे, म्हणजे सगळे प्रश्न मिटले.
त्यांना मुख्यमंत्री हे नाव काढलं लाडकी बहीण म्हणून.
हो, शेवटचा
मुख्यमंत्री हे नाव काढलंय आता. आज- आजची बातमी आहे की मुख्य लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना.
आम्ही आता एक योजना सुरू करतो आहे, लाडका मुख्यमंत्री, लाडका आमदार, लाडका खासदार, त्यांना मी पंधराशे रुपये प्रहार करून देणार आहोत.
हो, एक शेवटचा प्रश्न आहे. तुमची पहिली आघाडी आहे, तर तुमच्या पहिल्या आघाडीमध्ये आता कोणकोणते पक्ष असणार आहेत आणि विधानसभा तुम्ही जागा
जे आमच्या मताची त्यांचं सहमत आहे, मुद्दों से लढेंगे हम, सीटों से नहीं, मुद्द्यावर लढणार. मुद्द्यासोबत जे जे कोणी आमच्यासोबत येईल त्यांना त्यांना सोबत घेऊन आपण एक आघाडी बनवू.
आलेत का कोणी तुमच्या विचाराशी सहमत?
तुमच्या दोन बैठका झाल्या म्हणून समजला.
आता पाहू, आम्ही आम्हीच समोर गेलो नाही. आम्ही नऊ तारखेचा भव्य दिव्य आंदोलन आहे संभाजीनगरला, तीन ते चार लाख लोक हजर राहील आणि त्या आंदोलनानंतर आम्ही सरकारला चॅलेंज देईल, वेळ देईल आणि सरकारनं जर मान्य केल्या आमच्या पंधरा वीस मागण्या आणि ते जी आर काढले तर आम्ही निवडणूक लढणार नाही. मुद्दा संपला, आमचा विषय संपला. मुद्दा अगर जिंदा है तो फिर लड़ना जरूरी है, फिर लड़ेंगे हम.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.